बाप्पाच्या आगमनासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे तयारीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. त्यात आगमनाआधीचा शेवटचा रविवार असल्यानं गणेश भक्तांनी हा हक्काचा मुहूर्त साधत बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी केली होती. मखरांच्या ऑर्डर देण्यापासून ते सजावटीचं सामान खरेदी करणं, पूजा साहित्य, अलंकारासह विविध वस्तूंची खरेदी करण्यात चाकरमानी व्यस्त असल्याचं आढळलं. दुकानांपेक्षा रस्त्यावर सजणाऱ्या मॉलमधून खरेदी करण्याचा कल जास्त दिसून येत होता. त्यामुळे ठाण्याच्या मुख्य बाजारपेठेतील रस्तेही गर्दीनं हाऊसफुल झाले. रस्ते फुटपाथवरूनही चालण्यासाठी जागा नसल्यानं वाहनांची कोंडी झाल्याचं अनेक ठिकाणी दिसलं. सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव भक्तिभावात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज झालेत. ठाण्यातील हजारो चाकरमानी गणपतीसाठी गावी जाणार आहेत, पण शहरात राहून घरी बाप्पा आणणाऱ्यांची संख्या हजारोंच्या वर आहे. त्यामुळे आपल्या बाप्पाची मूर्ती सुबक दिसण्यासोबत त्याला साजेसा मखर, सजावट करण्याची लगबग सध्या सर्वत्र दिसते. त्यातच बाप्पाच्या आगमनाआधीची हक्काची म्हणजे सुट्टी एक आठवड्याआधी मिळाल्यानं ती घर खरेदीसाठी सत्कारणी लावल्याचा बेत ठाणेकरांनी आखल्याचं दिसलं. सकाळपासून बाजारात गर्दी होण्यास सुरुवात झाली होती. दुपारच्या जेवणानंतर ही गर्दी हळूहळू वाढण्यास सुरुवात झाली.